आज सकाळी 11:30च्या दरम्यानमध्ये श्रेयस गणवीर हे व्यक्ती वर्धमान नगर SBI बँकमधनं 5 लाखाची रक्कम काढून आपल्या ब्रेझा गाडीने जात असताना मागून येणाऱ्या एका लाल टी शर्टवाल्या व्यक्तीने त्यांना सांगितले का तुमच्या ब्रेझा गाडीचा मागचा चाक हा पंक्चर झालेला आहे. ते पंक्चर बघण्यासाठी ज्या वेळेस थांबले असता त्या लाल टी शर्टवाल्या व्यक्तीने मागचा ब्रेझाचा दार खोलून त्याच्यातले थेट 5 लाख रुपये, श्रेयसचा पर्स आणि त्याचे काही कागद हे घेऊन पसार झालेला लक्षात येत आहे. त्याच कारणाने त्यांनी आज नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये एक FIR दाखल करून पळून जाणाऱ्या व्यक्तीबद्दल त्यांनी आज रिपोर्ट टाकलेली आहे. आज तुमची बॅग लिफ्टिंग झालेली आहे, काय बॅगमध्ये होते, कितीचा अमाऊंट होता, पैसे कुठनं आले होते आणि कोण चोरटे होते, काय वाक्य झाला होता जागेवरती, काय सांगाल?
हो, आज आमच्या बॅग लिफ्टिंग झाला आहे. तर आम्ही 5 लाख रुपये काढले होते SBI bank Vardhaman Nagar येथील. आम्ही ते पैसे बिल्डरला द्यायला काढले होते, कारण की आम्ही एक फ्लॅट बुक केला होता. तर आम्ही जेव्हा वर्धमान नगरपासून कामगार नगरला गतेसाठी निघालो तेव्हा कुकरेजाजवळ दोन माणसांनी आम्हाला सांगितलं की आमची गाडी पंक्चर आहे. तर मी थोडी समोर गाडी लावली रिलायन्स ट्रेंड समोर आणि मी बघितलं की पंक्चर होती. मग मी बाजूलाच एक पंक्चरवाला होता मागे, त्याच्याकडे गेलो. तेवढ्यातच दोन लोक आले आणि गाडीमधून पैसे घेऊन गेले. गाडीमध्ये माझे पप्पा बसले होते, पण ते समोरच्या सीटवर होते आणि मागे बॅग ठेवली होती.
मी होतो सोबत.
आणखी काय काय गेलं बॅग सोबत?
बॅग सोबत माझा ऑफिसचा ID card, माझं वॉलेट, वॉलेटमध्ये Aadhaar card, voter card, PAN card आणि डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड वगैरे होते.
त्यांनी जेव्हा पळून गेले ते कोणत्या साईडने गेले, काय सांगाल?
हसमा चौकात.
ते गेले ईश्वरनगर चौकाकडे, जो रोड हसनबाग रोडकडे जातो त्या रोडाला.
काही बँकेपासून काही मागे येत होते असं काही तुम्हाला जाणवलं का त्याच्यातनं?
नाही, आम्हाला असं काही जाणवलं नाही तेव्हा.
अरे भाऊ साहेब, ओ भाई, ओ भाई, ओ भाऊ, इकडे आहे का नाही? वर्धमान नगरची ते ॲम्ब्युलन्सच्या मागे आमची गाडी उभी होती ब्रेजा. त्या गाडीमध्ये त्यांनी आपला खिळा टाकून त्यांनी गाडी पंक्चर केली आणि त्यांनी नंतर आमच्या आपला पिछा करून त्यांनी सांगितलं की तुमची गाडी पंक्चर झालेली आहे. मग आम्ही जे कुकरेजा जे वर्क चालू आहे, कोणतं रे, हा, तर त्याच्या समोर आम्ही थांबवलं. मग मुलगा उतरून बघितला तर गाडी आपला पंक्चर होती खरोखर. मी बसलो होतो सीटवर, ड्रायव्हर सीटच्या बाजूला मुलाच्या. मग त्यांनी ते साईडची सीट उघडली ना, ते बॅग घेऊन पळाले आणि ते पळाले.
कुकरेजाकडून तिकडे हसनमा चौक, ईश्वरनगर चौकाकडे.
तुम्ही बघू शकता, हीच ते स्पॉट आहे ज्या जागेवरून त्यांची चोरी झालेली आहे. त्यांच्या गाडीतनं 5 लाख रुपये काढण्यात आलेला आहे. ह्याच जागेवरती काम चालू असल्या कारणाने हा रोड जाम असतो नेहमी. अशा वेळेतच अशा घटना अगर नागपूर शहरात घडत असतील तर यामध्ये दोष कुणाचा? यामध्ये आपण बघत आहात तसेच हा गजबजलेला एरिया आहे आणि या जागेवरून 5 लाखाची रक्कम जाणे ही एक मोठी घटना समोर आलेली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा उद्गार न्यूज, नागेश तितरमारेसह.